हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता आज मी उकडीचे मोदक बनवलेले आहेत. खूप छान एकदम झालेले आहेत, मऊ लुसलुशीत असे उकडीचे केसर मोदक बनवलेले आहेत. पाहू शकता खूप सुंदर असे झालेले आहेत आणि एकदम मऊ, आणि आतमधलं सारणही बघा तुम्ही खूप छान असं झालेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपण आता इथे सारण बनवून घेऊयात. इथे मी ओला नारळ घेतलेला आहे खिसून, गूळ घेतलेला आहे, थोडेसे काजू बदामचे तुकडे घेतलेले आहेत, वेलची पावडर आणि तूप घेतलेलं आहे. आणि खोबरं आहे ना ते छान असं बारीक जी खिसणी असते ना त्याने खिसून घेतलेलं आहे. आता आपण सारण बनवायला घेऊयात. इथे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये ना तूप टाकते, दोन ते तीन चमच तूप टाकायचं. तूप चांगलं गरम झालं, गॅस मीडियम ठेवायचा. त्याच्यामध्ये आपण काजू बदाम आहेत ना ते अगदी दोन मिनिटभर तळून घेऊयात, म्हणजे असे छान असे क्रंची लागतील. तर हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आणि आता इथे खिसलेलं खोबरं टाकूयात. बघू शकता तुम्ही, छान असं परतून घेऊयात. म्हणजे जे नारळाचं आपलं जे मॉइश्चराईज असतं ना ते पूर्ण आपल्याला घालवायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकते अजून. छान असं कलर चेंज होईपर्यंत आहे ना आपण मीडियम गॅसवरती हे परतून घेऊयात. पाहू शकता कलर छान चेंज झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला गूळ टाकूयात आणि गूळ आपल्याला पूर्ण असा विरघळून घ्यायचा आहे. गुळाला आपलं पाणी सुटत चाललेलं आहे, बघू शकता तुम्ही, पाहू शकता. आणि गूळ घेताना आहे ना आपला जो पिवळा गूळ असतो ना तोच घ्यायचा, म्हणजे सारण आहे ना छान होतं, कलर छान येतो. काळा गूळ जर घेतला ना तसं काळसर सारण दिसतं आपलं. आता गुळाचं छान असं पाणी झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकूयात, वेलची पावडर आणि केशर घेतलेलं आहे ते टाकूयात आणि पुन्हा छान असं हे मिक्स करून घेऊयात.
आणि हे जे गुळाचं पाणी झालेलं आहे ना ते पूर्ण आपल्याला असं आटवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. तर हे सारण आपलं तयार आहे. आपण हे थंड करून घेऊयात. आता इथे आपल्याला मोदकासाठी उकड काढून घ्यायची आहे. ते एक मोठी कढई घेतली. कढईमध्ये ना दीड ग्लास पाणी ओतलेलं आहे. इथे ना पाण्याऐवजी तुम्ही दुधाचाही वापर करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक मोठी वाटी ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पाणी छान असं उकळलं की त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकून घेऊयात. आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा, मीडियमपेक्षा बारीक ठेवला तुम्ही तरी चालेल. छान असं हे व्यवस्थित असं हे आपण मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून ना एक पाच मिनिट वाफ काढून घेऊयात. बघू शकता छान अशी आपली उकड झालेली आहे. आपण आता ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि आता छान असं आपण हे एका ताटामध्ये काढूयात आणि व्यवस्थित असं गरम आहे, थंड पाणी थोडंसं घ्यायचं, अगदी थोडंसं थंड पाणी घ्यायचं, असा हात पाण्यामध्ये फक्त ओला करायचा आणि आपण छान असं पीठ आपलं आहे ना हे मळून घ्यायचं. पीठ गरम आहे त्याच्यामुळे थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी हाताला लावून आहे ना पीठ आपलं छान मळायचं. पीठ चांगलं मळायचं ह्या पद्धतीने, म्हणजे आपल्या पिठाला आहे ना आपण ज्यावेळेस मोदक बनवतो ना त्यावेळेस अशा चिरा पडत नाहीत आणि एकदम मऊ असे होतात आपले मोदक. त्याच्यामुळे पीठ चांगलं मळायचं. पीठ जेवढं आपण चांगलं मळू ना तेवढे छान मऊ लुसलुशीत असे आपले मोदक होतात आणि चिराही पडत नाहीत. छान असं आपलं पीठ बघू शकता मळून झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. एक आपल्याला ना छोटासा असा उंडा घ्यायचा आहे. तरी तुम्हाला केवढे मोठे मोदक हवेत तेवढा छान असा गोल करून घ्यायचा. पीठ लावून घेऊया. तिथे सुकं पीठ घेतलेलं आहे. सारण हे आपलं बघू शकता खूप छान कलर आलेला आहे सारणाला आपल्या. आणि ह्या पद्धतीने ना आपण हातानेच आपल्या ना पारी बनवून घ्यायची, छान अशी बघू शकता. आणि एवढ्या जाडीची मी बनवलेली आहे. जास्त जाडही नाही ठेवायची आणि जास्त पातळही ठेवायची नाही. छान अशी मोदकाची पारी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण सारण भरूयात.
आणि आता आपण ह्याच्या आहे ना कळ्या पाडून घेऊयात. असं दोन्ही बोटांनी ना प्रेस करून घ्यायचं, प्लेटी करून घ्यायच्या अशा ह्या पद्धतीने. पाहू शकता सुंदर अशा आपल्या मोदकाला कळ्या पडतात ह्या पद्धतीने. बघा, अगदी नवीन शिकणाऱ्यांसाठी अगदी सोप्या पद्धतीने मध्ये दाखवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अजून थोडंसं मोदक भरूयात, सॉरी सारण भरूयात. छान असं ह्या पद्धतीने गोल गोल फिरवत राहायचं. हे सगळं असं व्यवस्थित असं आपण एकत्र चिकटवून घेऊयात. बघू शकता छान असा आपला मोदक झालेला आहे. आता ताटामध्ये काढून घेते. आता दुसराही बनवून दाखवते तुम्हाला. एक छोटासा उंडा घेतलेला आहे आणि त्याची अशी ना पारी करून घ्यायची ह्या पद्धतीने आणि त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि सारण भरपूर भरायचं. मस्त असा आपला मोदक एकदम भरगच्च. आणि ह्या अशा पद्धतीने आपण मोदकाला आपल्या आहेत ना कळ्या पाडून घेऊयात. पाहू शकतो किती सुंदर दिसत आहे आणि अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. म्हणजे वरचं पीठ जे असतं ना ते जरी तुम्हाला काढायचं असेल तरी तुम्ही काढू शकता एक्स्ट्राचं. अशा पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेणार आहे. इथे मी एक मोठा टोप घेतला आहे, टोपामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चाळण ठेवलेली आहे आणि आपण आहे ना चाळणीमध्ये मोदक आपले आहेत ना उकडून घेणार आहे. बघू शकता एक सारखे असे आपले मोदक झालेले आहेत आणि कळ्याही खूप सुंदर अशा पडलेल्या आहेत. छान असे ना त्याच्यावरती आपण केशरच्या काड्या टाकून घेऊयात. झाकण ठेवून घेऊयात आणि पंधरा मिनिटे मीडियम गॅसवरती मोदक आपले छान असे उकडून घेऊयात. पंधरा मिनिट झालेत, बघू शकता तुम्ही. वा, खूप सुंदर असे आपले मोदक तयार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.